नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमीच्या दिवशी या चार राशींचे भाग्य चमकणार, शनी, शुक्र, सूर्य, वरुण देणार भरपूर लाभ. वसंत पंचमीला बारा पैकी चार राशींचे भाग्य चमकणार आहे. वसंत पंचमीपासून या चार राशींच्या नशिबाच्या दरवाजे माता सरस्वतीच्या कृपेने उघडणार आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी शनी, शुक्र, सूर्य, वरुण देव एकत्र येणार आहेत. यामुळे हा अद्भुत योग वसंत पंचमीला आणखी विशेष बनवेल. माता सरस्वतीची कृपा या चार राशींसाठी वरदान ठरणार आहे, ज्यामुळे या राशींचे लोक करोडपती आणि मालामाल होणार आहेत. या चार राशींना माता सरस्वतीचे आशीर्वाद मिळणार आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी शनी नक्षत्र परिवर्तन करत आहे. याशिवाय सूर्य, शुक्र आणि वरुण शुभ राजयोग तयार करत आहेत. त्यामुळे या चार राशींना भरपूर लाभ होऊ शकतो. हिंदू धर्मात वसंत पंचमीचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते. या दिवशी माता सरस्वतीची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. यावर्षी वसंत पंचमी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जात आहे. या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी शनी पूर्व भाद्रपद नक्षत्राच्या दुसऱ्या पदात प्रवेश करतील. याशिवाय सूर्य वरुण अर्थकेंद्र योग आणि शुक्र वरुण युक्ती योग तयार होत आहे. याशिवाय या दिवशी शिवसिद्धी आणि सर्वार्थ सिद्ध योग देखील तयार होत आहे. एकाच वेळी इतके दुर्लभ योग तयार होण्यामुळे या चार राशींच्या लोकांवर माता सरस्वती, शनी आणि सूर्य यांची कृपा प्राप्त होईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खास आहे. व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी कमेंट बॉक्समध्ये मनापासून जय सरस्वती माता लिहा, त्यामुळे माता सरस्वतीची कृपा तुमच्यावर कायम राहील. आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया त्या चार भाग्यशाली राशींबद्दल, ज्या शनीच्या दुर्लभ राजयोगामुळे वसंत पंचमीपासून फायदाच फायदा मिळवणार आहेत. मकर राशी. हा वसंत पंचमीचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत खास ठरणार आहे, कारण माता सरस्वतीची कृपा या वसंत पंचमीला तुमच्यावर होणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील ताणतणाव, धावपळ संपुष्टात येईल. तसेच माता सरस्वतीच्या कृपेने तुमच्या बुद्धीला एक नवे वळण मिळणार आहे. तुमच्या बुद्धीचा विकास होईल, त्याचबरोबर तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. जर तुम्ही खूप दिवसापासून कोणत्याही समस्येने अडकलेले असाल तर त्या सर्व अडचणी माता सरस्वतीच्या कृपेने दूर होतील. वसंत पंचमीच्या दिवशी तयार होणारा सर्वार्थ सिद्ध योग आणि शिवयोग यामुळे तुम्ही तुमचं काम अधिक मन लावून कराल. तुमची कामात रुची वाढेल. तुमचे कुटुंब आणि नातेवाईकांचा देखील तुमच्यावर चांगला प्रभाव पडेल. तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यवसायात चांगला नफा मिळवण्याची शक्यता आहे. या वसंत पंचमीला मकर राशीच्या व्यक्तींना आपल्या बुद्धीने चांगले निर्णय घेण्याची संधी मिळेल. हे निर्णय तुमच्या हिताचे ठरतील. या व्यतिरिक्त या वसंत पंचमीला तुमच्यासाठी खूप शुभ योग बनत आहेत. माता सरस्वतीच्या कृपेने तुमच्या अडचणींवर मात होईल आणि तुम्हाला यश आणि प्रतिष्ठा मिळेल. तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. तुमचं कार्य यशस्वी होईल आणि तुमच्या जीवनात एक नवा उत्साह निर्माण होईल. वृषभ राशी, ही वसंत पंचमी तुमच्यासाठी वरदानासारखी ठरणार आहे. वसंत पंचमीवर शनी, सूर्य, शुक्र आणि वरुण यांचा अद्भुत राजयोग तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. या दिवशी माता सरस्वतीची कृपा तुमच्यावर होईल, त्यामुळे तुमचं भाग्य तुमच्या बाजूने राहील आणि तुमच्या जीवनात आनंदच आनंद येईल. तुमच्या आर्थिक स्थितीत चांगली सुधारणा होईल. जी कार्य तुम्ही सुरू केली होती ती कार्य आता पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळण्याची संधी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना या वसंत पंचमीला आपल्या मुलांच्या शिक्षणात यश मिळवण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि कोर्ट कचेरीच्या प्रलंबित मुद्द्यांमध्ये तुम्हाला यश मिळेल. वसंत पंचमीवर तयार होणाऱ्या शुभयोगामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या आणि वैयक्तिक जीवनात प्रगती कराल. तुमचं करिअर उज्ज्वल होईल आणि तुमच्या मधुरवाणीमुळे तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील. कर्क राशी, या वसंत पंचमीवर होणारे शनी, सूर्य आणि शुक्र यांचे नक्षत्र परिवर्तन तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. माता सरस्वतीच्या कृपेने तुमच्या जीवनातील संबंध अधिक गोड होतील. यामुळे तुमच्या जीवनात आनंद येईल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल आणि तुमचं जीवन सुखमय होईल. माता सरस्वतीच्या कृपेने तुमच्या जीवनातील काही दिवसांपासून असणाऱ्या अडचणी दूर होतील. मुलांची प्रगती पाहून मन आनंदी राहील. तसेच जे कर्क राशीचे जातक नोकरी करतात त्यांना पदोन्नती मिळण्याची देखील शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन, तुमच्या कुटुंबात पती पत्नी यांच्यात प्रेमाचा सुसंवाद राहील. यामुळे तुम्ही तुमच्या शेजारच्यांच्या बोलण्यावरही प्रभाव टाकू शकता.
कर्क राशीचे लोक गरजू लोकांना खूप मदत करतील. सर्व सदस्यांमध्ये चांगला समन्वय आणि सहकार्याची भावना दिसून येईल. तसेच तुम्ही तुमच्या प्रिय मित्रांसोबत खूप वेळ घालवाल. एखादा नातेवाईक अचानक तुमच्या घरी काही काळ राहण्यासाठी येऊ शकतो. तसेच या वसंत पंचमीला जर तुम्ही देवी सरस्वतीला काही नैवेद्य देण्याचा विचार करत असाल तर हे तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. या वसंत पंचमीला माता सरस्वतीची तुमच्यावर अखंड कृपादृष्टी राहील. ही वेळ अशी जाऊ देऊ नका, कारण या वसंत पंचमीला माता सरस्वती तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करणार आहे. सिंह राशी. या वसंत पंचमीला माता सरस्वतीच्या कृपेने तुमच्या बुद्धीला एक नवा दृष्टिकोन मिळणार आहे. तुमचं ज्ञान आणि वाणी मधुर होईल, ज्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अजून प्रभावी बनेल. शनिदेव, सूर्यदेव आणि शुक्रदेव यांच्या कृपेने तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुम्हाला चांगला संदेश मिळण्याची शक्यता आहे आणि तुमच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळेल. वसंत पंचमी तुमच्यासाठी एक अभूतपूर्व काळ असणार आहे, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि तुम्हाला अनेक प्रकारच्या लाभांची देखील प्राप्ती होईल. तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल आणि तुम्ही धनसंबंधित अडचणींवर मात कराल. तुमचं जीवन यशाच्या दिशेने चालेल. जर आपण वृद्धांच्या आरोग्याबद्दल बोललो तर त्यांचे आरोग्य खूप चांगले असेल. तुमचे मन आध्यात्मिक कार्यात व्यस्त राहील. या वसंत पंचमीला तुमच्या घरात काही मोठे शुभ विधी होऊ शकतात. माता सरस्वतीच्या कृपेमुळे शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोक यावेळी तणावात राहू शकतात, पण काळजी करू नका. आई सरस्वतीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. जर तुम्ही वसंत पंचमीला देवी सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी भंडारा आयोजित करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूप भाग्यवान असेल. माता सरस्वतीच्या कृपेने तुमचे कार्य सफल होईल. तर या सर्व भाग्यशाली राशी होत्या ज्यांच्यावर माता सरस्वतीची शुभदृष्टी पडत आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय सरस्वती माता लिहा, जेणेकरून माता सरस्वतीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर राहील. माता सरस्वतीच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांचा अंत होवो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.